आचार्य विनोबा भावे यांचे जन्मस्थान असलेल्या गागोदे बुद्रुक येथे तीस जानेवारीपासून समाजाकरिता मोफत शिक्षण मिळावे यासाठी संदीप पाटील यांनी बेमुदत उपोषण करून शिक्षण हक्क सत्याग्रह सुरू केला आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. पहिल्या दिवसापासून अनेक गावांचा पाठिंबा उपोषणाला मिळत असून अनेकांनी उपोषणस्थळी भेट दिली आहे. समाजाला अंगणवाडी ते पदव्युत्तर पीएचडी पर्यंतचे मोफत शिक्षण मिळावे, रोजगार हमी कायदा अंमलबजावणी व्हावी, कंत्राटी कामगार कायदा रद्द करावा तसेच अन्य मागण्यांसाठी तीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून संदीप परशुराम पाटील यांनी बेमुदत उपोषण करीत शिक्षण हक्क सत्याग्रह आचार्य विनोबा भावे यांचे जन्मस्थान असलेल्या गागोदे बुद्रुक येथे सुरू केला आहे. आर्थिकदृष्ट्या सर्व समाज मागासलेला आहे. कंत्राटी कामगाराला कंपनीमध्ये दहा ते बारा हजार पगारावर काम करावे लागत आहे. इको, मिनिडोअर चालक, रिक्षा चालक, टेम्पो चालक यांना महिन्याला दहा ते बारा हजार रुपये मिळत आहेत. वीटभट्टी कामगार, कोळसा भट्टी कामगार, हंगामी मजूर, शेतमजूर, घरकाम करणारा कामगार, रस्त्यावरील भाजीपाला विक्रेते, छोटे व्यावसायिक यांचे मासिक उत्पन्न पाच ते सहा हजार रुपयांवर आले आहे. महागाईमुळे सर्वसामान्य माणसाचे जगणे मुश्किल झाले आहे. रायगड जिल्ह्यातील पटसंख्या अभावी तीनशेहून अधिक शाळा बंद झाल्या आहेत आणि महाराष्ट्रातील चौदा हजार शाळा बंद होण्याच्या स्थितीत आहेत. याचा अर्थ रायगड जिल्ह्यातील तीनशे गावातील मुलांना शिक्षण विकत घ्यावे लागत आहे आणि महाराष्ट्रातील चौदा हजार गावातील मुलांना शिक्षण विकत घ्यावे लागणार आहे. या परिस्थितीत मुलांना मोफत शिक्षण मिळावे याकरिता संदीप पाटील यांनी शिक्षण हक्क सत्याग्रह उभारला आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये तीनशे शाळा या बंद झालेल्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये चौदा हजार शाळा या बंद होणार आहेत. याचा अर्थ एकच आहे की या रायगड जिल्ह्यातील तीनशे गावातील विद्यार्थ्यांना आज शिक्षण विकत घ्यावं लागते आणि महाराष्ट्रातील चौदा हजार गावातील मुलांना यापुढे हे शिक्षण विकत घ्यावं लागते. आपण सर्व पाहिलं तर आज मिनिडोर इको चालवणारे असतील, त्यानंतर रिक्षावाले असतील, यांचं आज मासिक उत्पन्न हे दहा ते बारा हजारावर आलेलं आहे. कंत्राटी कामगार कंपनीमध्ये काम करतो त्याचं मासिक उत्पन्न आज दहा ते बारा हजारावर आलेलं आहे. हंगामी मजूर असेल, वीटभट्टीचा कामगार असेल, घरेलू कामगार असतील, यांचं उत्पन्न आज पाच ते सहा हजारावर आहे. आणि या शिक्षणाच्या खाजगीकरणामुळं हा सामान्य माणूस ज्याला घर चालवता येत नाही तो मुलाला शिकवणार कसा, हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज पहिलीच्या मुलासाठी पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च करावे लागतात आणि थेट अकरावी बारावीनंतर हे खर्च तीन ते चार लाखापर्यंत जाणार आहे. याचा अर्थ गरिबांची मुले यापुढे शिकणारच नाहीत आणि त्यांना शिक्षणाची दारही सरकार बंद करतोय. आणि म्हणूनच सरकारने प्रत्येक गावात बंद झालेली शाळा ही उघडली पाहिजे आहे. त्या शाळांमध्ये चांगल्या गुणवत्तेचं इंग्लिश मिडियमचं चांगलं शिक्षण हे दिलं पाहिजे. यासाठी शिक्षण हक्क सत्याग्रह आम्ही तीस जानेवारीपासून महात्मा गांधींच्या पुण्यतिथीनिमित्ताने आम्ही सुरू केलेले. आज उपोषणाचा हा चौथा दिवस आहे, परंतु प्रशासन कुठलीही गोष्ट गांभीर्याने घेत नाही आणि म्हणूनच आम्ही पाच जानेवारीपासून पाच फेब्रुवारीपासून पेन बंदचं आव्हान आम्ही सर्व नागरिकांना केलेलं आहे.
फेब्रुवारी. नमस्कार. आज जे शिक्षण हक्क सत्याग्रहामध्ये विनोबा भावे जन्मस्थानच्या ठिकाणी आपला तरुण कार्यकर्ता संदीप रेणुका पाटील हा उपोषणाला बसलेला आहे आणि हा उपोषणाचा आज हा चौथा दिवस आहे. आणि या शिक्षण हक्क चळवळीला, या उपोषणाला मी भारतीय महिला फेडरेशन, महाराष्ट्र राज्य किसान सभा व सर्वात महत्त्वाचे म्हणजे नागरिक म्हणून पूर्ण पाठिंबा आणि सक्रिय पाठिंबा, समर्थन याचं मी करत आहे. खरं म्हणजे शिक्षण ही आपली राज्यघटनेने दिलेली मूलभूत आपला हक्क आहे आणि त्या शिक्षणाचाच हक्क आपल्याला नाकारला जात आहे. कारण महात्मा ज्योतिबा फुले यांनी बहुजन समाजासाठी अवघ्या पावणे दोनशे वर्षापूर्वी जे शाळा वगैरे सुरू केलं, शिक्षण सुरू केलं आणि आता आपला लगेच स्वातंत्र्याचा पंच्याहत्तर वर्षामध्ये आपला उलटा प्रवास सुरू आहे. त्यामुळे मला वाटतं की आपण फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो तेव्हा छत्रपती शाहू महाराजांनी अगदी सक्तीचे शिक्षण दिले होते आणि सक्तीचे आणि मोफत, आणि कोणी शाळेमध्ये नाही आलं तर त्यांच्या आईवडिलांना, त्या मुलांच्या आईवडिलांना एक रुपया दंड अशी शिक्षा दिलेली होती. आणि या फुले शाहू महा आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आज अगदी उघडपणे की शाळा बंद केल्या जात आहेत, मोफत शिक्षण तर दूर पण शाळा बंद करण्याचा जो घाट घातलेला आहे आणि त्याच्या विरुद्ध याच्या मागचं एक आणखीन मोठी धोरण किंवा याच्या मागचं एक आणखीन काय विश्वासघात लक्षात घेतला पाहिजे की या शाळा नुसत्या बंद केल्या जात नाही तर त्याचं अगदी उद्योगपतीला आंदण दिल्या जात आहे. जसे की चंद्रपूरची शाळा अदानीला दिलेली आहे. त्यामुळे याच्यामागे मोठा एक भांडवलशाही उद्योगपती याच्यामागे काम करत आहे आणि सत्ता सत्ताधारी हे त्यांचे फक्त प्यादं म्हणून काम करत आहे. त्यामुळे या शिक्षण हक्क चळवळीमध्ये आम्ही सर्वजण पेणचे पेणचे असतील किंवा महाराष्ट्रभरातून जे काही लोक आलेले आहेत किंवा आमचे शरद जावडेकर इथे आलेले आहेत की ज्यांनी शिक्षण हक्क चळवळीमध्ये मोठं काम केलेलं आहे, अशा सर्व लोक या शिक्षण हक्क सत्याग्रहामध्ये आम्ही सामील झालेलो आहोत आणि त्यासाठी पाच फेब्रुवारीला आम्ही या पेण बंदचे आवाहन सर्व नागरिकांना करीत आहोत. धन्यवाद.
यांनी तीस तारखेपासून महात्मा गांधींच्या हुतात्मा दिनाच्या दिवसापासून जे उपोषण चालू केलेलं आहे त्या उपोषणाला अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभेतर्फे पहिल्याप्रथम मी पूर्ण पाठिंबा व्यक्त करतो. आणि एका महत्त्वाच्या विषयाला त्यांनी हात घातलेला आहे याबद्दल त्यांचं अभिनंदन करावं तितकं थोडं आहे.
महाग शिक्षण हे दिवसेंदिवस इथल्या कष्टकरी वर्गाच्या मुलांना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पसंख्याक समाज, ग्रामीण भागातील कष्टकरी वर्ग यांच्या मुलांना शिक्षण प्रक्रियेतून बाहेर ढकलण्याचा डाव पद्धतशीर चालू आहे. आणि हा जो डाव आहे याचं राजकारणसुद्धा आपण थोडंसं लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. शिक्षण प्रश्नाकडे भाबडेपणाने न बघता त्याच्या मागचं राजकारण, त्याच्या मागचा वर्गसंघर्ष हा लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. इथल्या सत्ताधारी वर्गाला आणि राज्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने मनापासून असं वाटत नाही की इथल्या बहुजन समाजाने शिकावं, शहाणं व्हावं, कारण ही बहुजन समाजातली माणसं शिकली आणि शहाणं झाली तर ते सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारणार आहेत, ते सत्ताधाऱ्यांना जाब विचारणार आहेत. आणि हा जाब, ह्या जाब विचारत असताना त्याचं उत्तर देणं हे इथल्या सत्ताधाऱ्यांना अशक्यप्राय आहे. आणि त्यामुळे जाणीवपूर्वक शिक्षण धोरण अशा प्रकारे तयार केलं जातं की ज्या शिक्षण धोरणातनं बहुजन समाज हा शिक्षण प्रक्रियेतनं बाहेर फेकला जाईल. अतिशय साधं उदाहरण सांगायचं झालं तर काल निर्मला सीतारामन यांनी भारताचं बजेट जाहीर केलं. या बजेटचं एक वैशिष्ट्य असं आहे की एका बाजूला निर्मला सीतारामन यांनी इथल्या मध्यमवर्गीयांना बारा लाखाचं वार्षिक उत्पन्न करबाह्य ठरवून टाकलं आणि त्याच्यावर कर आम्ही आकारणार नाही असं सांगितलं. आणि हा होणारा एकूण तोटा हा निर्मला सीतारामन यांनी एक लाख कोटीचा सांगितलेला आहे. आणि ह्याच्या उलट निर्मला सीतारामन यांनी शिक्षणासाठी जी तरतूद केलेली आहे ही त्या तुलनेमध्ये अतिशय नगण्य आहे. म्हणजे गेल्या वर्षी शिक्षणासाठी एक लाख पंचवीस हजार कोटीची तरतूद चोवीस पंचवीससाठी निर्मला सीतारामन यांनी केली आणि पंचवीस सव्वीससाठीची तरतूद एक लाख अठ्ठावीस हजार कोटीची आहे. ही वाढ तीन टक्क्यांनी आहे. म्हणजे गेल्या वर्षी शंभर रुपये जर शिक्षणावर खर्च होत होते तर आता एकशे तीन रुपये खर्च होतील, तीन रुपयाचीच वाढ होणार आहे.
आपल्याकडे शिक्षणासाठी पैसा नाही हे सातत्याने सांगितलं जातं आणि पैसा वाचवण्यासाठी शाळा बंदचं धोरण सरकारने अवलंबलेलं आहे. मग शाळा बंद असेल किंवा दुसऱ्या बाजूला या ठिकाणी कॉलेजेस बंदचं धोरण सुद्धा आहे. भारतातली भारतातली पंचवीस हजार कॉलेजेस याच्या पुढच्या काळात संपूर्णपणे बंद होणार आहेत. त्यामुळे ह्या गरिबांच्या विरोधी असलेल्या शिक्षणाच्या धोरणाचा धोरणाविरुद्ध संदीप पाटील यांनी जो संघर्ष उभा केलेला आहे हा संघर्ष अतिशय महत्त्वाचा आहे. भारतातील प्रत्येक संघटनेने याला पाठिंबा देण्याची आवश्यकता आहे आणि त्यामुळे ह्या संघर्षाची आपली खऱ्या अर्थाने भूमिका ही राहील की बालवाडी ते उच्च शिक्षण भारतातल्या प्रत्येक मुलाला मोफत मिळालं पाहिजे, समान मिळालं पाहिजे, गुणवत्तापूर्ण मिळालं पाहिजे आणि धर्मनिरपेक्ष मिळालं पाहिजे. ह्या दृष्टीने हा संघर्ष महत्त्वाचा आहे. आमचा या स आमचा या संघर्षाला पाठिंबा आहे आणि केवळ आम्ही हा शाब्दिक पाठिंबा देऊ इच्छित नाही, तर ह्या संघर्षामध्ये आम्ही तुमच्याबरोबर तुमच्या खांद्याला खांदा लावून उभे राहू. तुम लढो हम कपडे संभालेंगे अशी अजिबात आमची भूमिका नाही आहे. ह्या संघर्ष रस्त्यावर असेल तर रस्त्यावर त्या संघर्षाला सुद्धा आम्ही आपल्याबरोबर उपस्थित राहू एवढं आश्वासन देऊन या ठिकाणी मी थांबतो.
Janoday विनायक पाटील, पेण.